हॅलो, तर आज परत खूप दिवसाच्या गॅपनंतर मी यूट्यूबवर video बनवून राहिले, longvideo. कारण म्हणजे आता कसं मला भेटतोय टाईम, समू आणि दरवेळेस सारखं तेच, समू मला काही बोलून देत नाही ना. आता तर तो डायरेक्ट मी काही बोलायला लागले का असं करतो, बोलू नको म्हणतो. पाहिजे एक तुम्हाला नाही, नंतर दाखवल तुम्हाला, जाऊ द्या. हा का अरे नाटकं करतो, द्या द्या, असू द्या, जाऊ द्या. तर आता कसं मी माझी स्केचच्या ऑर्डर बंद करते 3-4 वर्षापर्यंत तरी. हे खरं आहे, मी 3-4 वर्षापर्यंत खरंच स्केचच्या ऑर्डर बंद करणार आहे. ऑर्डर म्हणजे डायरेक्टली नाही बंद करणार आहे, घेणार आहे मी ऑर्डर, पण मग कशी एखाद्या लई म्हणजे नाही का, काही काहींचं वडील एक्सपायर व्हायला राहते, म्हणजे घरातलं कोणी फॅमिली मेंबर, तर ते लई रिक्वेस्ट करता का ताई प्लीज बनवून द्या, त्या टाईपचे. किंवा मग एखादी मोठी ऑर्डर असली तर ती मला परवडती बी बनवायला, तर मी त्या टाईपची एखादी बनवू शकते ॲडजस्ट करून, कारण 3-4 महिन्यात मी ती बनवून देऊ शकते. कारण आता तर माझ्याच्यानं बनवणं होतच नाही. ज्या छोट्या मोठ्या ऑर्डर राहत्या म्हणजे A4 साईजच्या, A3 साईजच्या, समू बोलते ना, तर त्याच्यामुळं मी बंद करणार आहे. कारण समू आता काहीच करून देत नाही त्याला. म्हणजे असं झालं आहे ना का तू तो फोन पाहूच नको, म्हणजे फोन पाहू नको म्हणजे स्केच बनवायला बसले का मला कंटिन्यू एक साईडला जाऊन बसावं लागतं आणि त्याच्याकडं दुर्लक्ष होतं. मग त्याचं असं होतं का तू का बरं ते करते, माझ्याजवळ कार बसत नाही. तो एकतर रडरड करतो, नाहीतर मग त्या वस्तूच वडायला बघतो. आता बी बघा फोनमध्ये बघतोय कोणाशी बोलते म्हणून, कारण video कॉलचं तर त्याला माहिती समोरून कोणतरी बोलणार राहतं, पण ह्या कंडिशनमध्ये त्याला कळतच नाही की ही एकटी का बरं बोलू राहिली. हाय म्हण. ठीक आहे, चालेल. समूचा फेस मला दाखवायचं नव्हतं, पण आता दिला दाखवून थोडाफार, काही होईना, जास्त काही मी समूला दाखवणार नाही आहे. हां, मेन विषय सांगायचा राहून गेला. आजपासून मी डेली vlog बनवायचा प्रयत्न करणार आहे यूट्यूबवरती. हां, म्हणजे असेच रेग्युलर जे काही चालू आहे ते, कारण मला असं काही टॉपिक सुचत नाही का काहीतरी टॉपिक आहे बाकीचे यूट्यूबर्ससारखं काहीतरी बिग टॉपिक आहे आपल्याकडं आणि मग त्याच्यावर video बनवू, तसं माझ्यासोबत घडतच नाही. त्याच्यामुळं रोज चाललं की आज बनवू उद्या बनवू, पण टॉपिक पण सुचत नाही. त्यापेक्षा मग म्हटलं चला आपण हे डेली vlog बनवत जाऊ. जसं आपण इन्स्टावर शॉर्ट video बनवतो, रील्स बनवतो, तसे आपण longvideo बनवत जाऊ. बघू सक्सेस होऊ नाही तर ना हो, पण आहेच आता टाईम तर, कारण समूला सांभाळून हे तर काम मी करूच शकते, दुसरं नाही करू शकत. म्हणजे जसं की स्केचचं काम नाही मी करू शकत, पण हे मी करूच शकते. तर मग म्हटलं आपण आतापासून ही सुरुवात करू. तर होप आहे का तुम्हाला आवडेल. तर आजचं पहिलं म्हणजे सांगायसारखं ती घटना घडून गेली का समू आज चक्क डबल टाईम झोपला. डबल टाईम म्हणजे एकदा का तो 7-8ला उठला का 7-8पर्यंत तर काही नाही, 7च्या आतच झोपतो, पण आज जरा तो 6च्या आसपास उठला होता आणि त्याची झोप झाली नाही, मग तो परत झोपला आणि 8ला उठला.
आऊ देओ पा समू किती मारितो. मग मला असं वाटलं होतं का समू आता 12-1, 8ला उठल्यानंतर 12-1पर्यंत तर झोपणारच नाही, पण चक्क तो 9:30च्या आसपास झोपला. चक्क तो 9:30च्या आसपास झोपला आणि डायरेक्ट 12, 12:15ला उठला. आई ग, तडा तडा मारितो, लई मारितो बाई, लई मारितो. तर उठला म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे तो उठतच नव्हता. मी म्हटलं का बरं उठा ना गाड्या, काय झालं समू आज? पहिली गोष्ट म्हणजे तो झोपलाच नसता, पण झोपला तो डबल. मला लय आश्चर्य वाटलं का त्याला झोप आली. मी झोळीत टाकलं आणि चक्क तो झोपी गेला आणि त्या तो 12पर्यंत उठलाच नाही. मग नंतर मग किती वेळ विचार केला का समू का उठाना, समू का उठाना, आज कसं काय या टायमिंगला झोपला, म्हणजे लगेच तो तो झोपूच शकत नाही ना, 1-1.5 तासामध्ये शक्यच नाही. तो 4-4 5-5 तास झोपतच नाही, कधी कधी दिवसभर झोपत नाही. मग नंतर मला आठवलं का अरे तो तर त्याला काल डोस दिला आहे, त्याच्यामुळे तो तसा झाला होता, म्हणजे त्याला गुंगी चढली होती. मी सकाळी त्याला तापाचं औषध दिलं होतं, त्याच्यामुळे त्याला ती गुंगी चढली आणि म्हणूनच त्याला ती झोप लागेल होती. पण आता तो उठेल ना, आता तो एवढा हैराण करणार आहे मला, बापरे. तुम्ही बघा दिवसभर. असो हेच लय लॉंग झालं, 4-4.5 मिनटाचं. मेन जे सांगायचं होतं ते मागच राहून गेलं. तर बघते आता, मला त्याला आंघोळ तर काही घालायची नाही, कारण डोस दिला आहे त्याला. आता मी फक्त त्याला पुसून लसून काढेल बस. गंगा आहे गंगा, गंगा. हाय हाय. तर इथं समूचा खेळ चालू आहे. मला खूप जणांनी सजेस्ट केलं होतं की तो एकदा 7-8 महिन्यात झाला का त्याला वाकर घे, पण मी वाकर घेतलं नाही. मला वाकर सेफ नाही वाटत एवढं. बरं झालं मी घेतलं नाही, कारण जेव्हापासून त्यानं हा पाळणा पाहिला ना तर त्याचं हेच वाकर बनून जायले. समू तिकडे जाऊ नये, बापक जाऊ नये, बापक जाऊ नये, बापक जाऊ नये. धर हे खेळ, तो आवालं तो आवाला खेळणं, ऐ खेळ ये धर, तो आवाला खेळ, बापक जाऊ नये, बापक जाऊ नये, जाय तिकडं. चला मीच खेळल बरं का, मीच खेळल. चाल लवकर ये, चाल लवकर ये, चाल, नाही तर मी खेळल बरं का, मी खेळल. खेळू का? अशी video मध्येच बंद होऊन गेला होता, कारण काय झालं होतं, माझा मोबाईल स्विच ऑफ होऊन गेला होता, मग तो तिथंच राहून गेला. तो विषय असा होता की तो आता त्या पाळण्याला धरून धरून चालवतो. ते सोडा, तो म्हणजे समू झोपला होता, तर परत तो उठला, त्याच्यानंतर माझा मोबाईल चार्जिंगलाच होता, मग मी लक्षच दिलं नाही, माझ्यानं काही काम बी झालं नाही. आणि आता ना मी माझ्या डेली vlogची स्क्रिप्ट लिहित होते. लिहित नाही प्रत्येक वेळेस, पण कधी कधी लिहित असते मी. आज एक लिंक शेअर करायची म्हणून मग मी ती स्क्रिप्ट लिहित होते. तेवढ्यात समू झोपेला होता, परत परत उठला, कारण आज त्याला औषध दिलं आहे म्हणून का काय काय माहिती सारखी गुंगी चढती त्याला. औषध काय मी जास्त दिलं नाही, बरोबर देले मापामध्ये औषध काय मी त्याला गोळी देले, एक चतकुरजी द्यायला लावली होती, तिथून तेवढीच दिली मी. पण मग तरी त्यांना गुंगी चढती का खेळत राहतो सारखा म्हणून चढते काय माहिती. पण जाऊ द्या आता, तो आता उठला आणि मी तुम्हाला असं काहीतरी दाखवते, कारण मी एकदा माझ्या बहिणीच्या पोराचं लाईव्ह स्केच काढत होते. लाईव्ह स्केच म्हणजे असंच गमतीत सुरू केलं होतं, पण तो सारखा तोंड इकडं हलव तिकडं हलव, मग मी काही त्याच्यावर फोकस केलं नाही. मी कसं तरी आता काढायचं आहे म्हणून तो नाराज होऊ जाईल म्हणून कसं तरी काढलं, पण ते काय तयार झालं मी दाखवते ना तुम्हाला. ए काय वाटतंय तुम्ही सांगा बरं, म्हणजे पहिल्याच नजरेमध्ये हा चेहरा पाहून तुम्हाला काय फील झालं? जेठालाल <laughs> जेठालालच दिसतोय ना तो. समूची चालली मस्ती. या माझ्या फ्रेम आहे आणि इथं समूचं स्केच आहे, लाईव्ह स्केच, जो जेव्हा समू 4 महिन्याचा असताना माझ्या मते मी तेव्हा ते काढलं होतं. भांडे भांडे घासू दे, थांब. भांडे घासीत होते मी, समू खाली होता पण तो काही खाली राहीना, एवढ्या साऱ्या वस्तू पाडून दिल्या तरी पण तर राहीना. शेवटी मला त्याला किचन वट्टेवर घ्यावं लागलं. पहिल्यांदाच किचन वट्टेवर घेतलं आणि तो आता एवढा त्रास देऊ राहिला, डायरेक्ट खाली उतरायला नाही म्हणतो. एक दोन वेळेस मी घेतला पण तो इतका जोरजोरात रडू राहिला, इतका जोरजोरात असताना मला काही विचारूच नका. त्याचं म्हणणं असं आहे का आता मला उतरवायचंच नाही इथून. समू यायचं का खाली? खाली यायचं? हां चाल. काय बरं आहे बाहेर आहे ना गाई आल्या आणि समूला एवढ्या आवडत आहे ना त्या गाई, म्हणजे गाई आल्या का तो असा बा बा करीत राहतो, म्हणजे हांबा हांबा आपण समजून घ्यायचं. खूप साऱ्या येत्या, कुठून येत्या काय माहिती, पण भरपूर साऱ्या राहत्या बघा. ओ my God, लालीन काळी इकडे या दोघी जणी, लालीन काळी मस्त आल्या दोघी बहिणी बहिणी. काय काय ती एक तिकडं. समूला एवढं आवडतं नाही बा, तो कसा पाहत राहतो, इकडे येऊन उभा राहतो आणि पाहतो. चाल मध्ये ये, चाल चाल मध्ये ये, गाय गाय करायची, चाल चाल. तर चला आजच्या दिवसासाठी एवढंच होतं. आता फुल डे vlog तर माझ्याच्यानं नाहीच होणार, जेवढा होत जाईल तेवढा मी बनवत जाईल. आता मला काम आहे आणि म्हणजे मला शूटच नाही करता येणार. नंतर माझ्या मोबाईलचा बी प्रॉब्लेम झाला आहे, चार्जिंग प्रॉपर होत नाही, 5-6% होती फक्त अर्धा पाऊण तासामध्ये, त्याच्यावरच काम चालावं लागते. समू चाल, समू चाल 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 चाल. तर मला तर काही माहीत नाही dailyvlog होईल का नाही, आता मी सुरुवात तर केली आहे, पुढचं पुढं पाहता येईल. पण आजच्यासाठी एवढंच, भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.